हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना ह्या संपत आला आहे. आता फक्त अमावस्यापर्यंत श्रावण महिना आहे आणि जे लोक रुद्रपाठ करतात, म्हणजे ज्यांनी पूर्ण महिना भरून रुद्रपाठ केला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला रुद्रपाठाची सांगता कशी करायची आणि ती करावीच लागेल का, त्या त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर ज्या लोकांनी रुद्रपाठ संकल्पयुक्त केला आहे किंवा जे लोक पूर्ण म्हणजे जेव्हापासून श्रावण महिना चालू झाला आहे तेव्हापासून रुद्रपाठ करत आहे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ. तर तुम्हाला रुद्रपाठाची सांगता करावी लागेल, तर ती कशी करायची? पण त्याआधी तुम्ही जे नामावली करताना बेलपत्र अर्पण केले असतील तर एखाद्या वेळेस तुम्हाला बेलपत्र म्हणजे बरेचसे लोकांना बेलपत्र खातासुद्धा जे अर्पण करतात ते, पण तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जन करून द्या. त्यानंतर आपण नामावली बोलत असताना बऱ्याचशा लोकांकडे बेल नसले तर ते अखंड अक्षत म्हणजे तांदूळ अर्पण करतात आणि नामावली घेत असतात. तर ते तांदूळ तुम्ही सर्व जमा केले असतील तर ते तुम्हाला एकतर पक्षी असताना पक्षी जे असतात त्यांना खायला द्या, पण ते असं टाका की ते तुमच्या पायाखाली यायला नको, किंवा तुम्ही ते नदीमध्ये विसर्जन करा. ह्या दोन वस्तू तुम्हाला करायच्या आहे. आणि रुद्रतीर्थ, जे रुद्रतीर्थ तुम्ही रुद्रपाठ करताना म्हणजे जमा करतात आणि घरामध्ये शिंपडतात, घरामध्ये सर्वांना प्यायला देतात, तर आता एक करा, ज्या लोकांना माहिती आहे त्यांनी तर रुद्रतीर्थ एका बॉटलमध्ये भरून ठेवलं असेल थोडं थोडं करून, पण ज्यांनी नाही केलं आहे त्यांच्याकडे अजूनही दोन दिवस आहे. तर तुम्ही एक काम करा, रुद्रतीर्थ एका बॉटलमध्ये भरून ठेवा, कारण रुद्रतीर्थ हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती बिमार झाला, तुम्ही त्याला ते रुद्रतीर्थ प्यायला द्या. त्यानंतर एखादा व्यक्ती जर का तुमच्या घरामध्ये व्यसन करत असेल, ज्याला म्हणजे कोणतंही व्यसन असेल ते ते तुम्हाला व्यसन म्हणजे त्याच्यामध्ये किती व्यसन येतात ते समजून घ्या. नॉनव्हेज खाणारा व्यक्ती असो, दारू पिणारा व्यक्ती असो, किंवा बाहेरचं काही चक्कर म्हणतात ना तो प्रकार असो, त्या व्यक्तींना हे रुद्रतीर्थ द्या आणि महादेवाला प्रार्थना करा. तुम्ही हे नियम करत राहा, बघा तुम्हाला त्याच्यामध्येही अनुभव येईल. आता आपण पाहूया की रुद्रपाठाची सांगता कशी करायची. रुद्रपाठाची सांगता करण्याकरता तुम्हाला लागणार आहे तांदूळ, दूध आणि दही. ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे तुमचे एकशे एकवीस वेळा रुद्र किंवा पूर्ण महिन्याचे रुद्र होऊन गेले आहे आणि आज तुम्ही शेवटच्या वेळेस रुद्र करणार आहे, त्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला दूध आणि पाणी नाही घ्यायचं, दूध आणि तांदूळ याचा भात बनवून घ्यायचा आहे. आणि भात थोडा असा म्हणजे एकदम मऊ होऊ द्या, कारण आपल्याला शिवपिंडीवर ते भाताचं लेपन करायचं आहे. तर दुधामध्ये तांदूळांना शिजवून घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. आणि त्यानंतर ते जे तांदूळ आहे त्या तांदूळामध्ये थोडंसं दही टाकून ते थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि आपली जी शिवपिंड असते, म्हणजे जेव्हा केव्हा करायचं आहे ते पण तुम्हाला सांगते, त्या शिवपिंडीवरती तुम्हाला लेपन करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला त्याच्यावरती सेवा करायची आहे. जशी तुम्ही नित्यनियमाने सेवा करतात, जसा तुम्ही रुद्रपाठ करतात की म्हणजे रुद्रपाठाच्या म्हणजे शिवपिंडीवरती अभिषेक तुम्ही चालू केला तर तुम्ही स्वामीस्तवन घेणार, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घेणार, त्यानंतर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष घेणार, त्यानंतर तुम्ही रामरक्षा घेणार, मग तुम्ही त्यानंतर रुद्रपाठाचं शिवमहिमा स्तोत्र घेणार, त्यानंतर तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र घेणार, मग तुम्ही घेणार रुद्र, रुद्रानंतर तुम्ही मंत्रजाप घेणार. मंत्रजाप झाले की त्यानंतर आपण कालभैरव अष्टक नाही, त्याआधी आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं असतं, मग आपण कालभैरव अष्टक म्हणतो. आणि कालभैरव अष्टक झालं की आपण पिंड ही स्वच्छ धुवत असतो, म्हणजे इथे आपला अभिषेक आपण थांबवतो. अभिषेक कालभैरव अष्टक झाल्यानंतर पिंड आपल्याला घ्यायची आहे, तिला स्वच्छ करायची आहे. पिंड स्वच्छ झाली की जिथे तुम्हाला स्थापित करायची आहे तिथे व्यवस्थित पाट ठेवा, तिथे ती पिंड स्थापित करा, खालती बेलाचं पान ठेवायचं, तिच्यावरती शिवपिंड ठेवायची आणि ती जी शिवपिंड असते त्या शिवपिंडीवरती जसा शिवपिंडीचा आकार असतो तुम्हाला तसं भाताचं लेपन करायचं आहे. ही शिवपिंड मी ठेवली, याच्यावरती तुम्हाला भात ठेवायचा आहे. जो गोल भाग असतो तिथे असा गोल भाग करायचा आणि जो लांबसर म्हणजे जिकडनं तीर्थ जात असतं साईडनं आपण पाणी ओततो आणि जलाधारीचा जो भाग असतो तो पण तुम्हाला बनवायचा आहे. तर शिवपिंड कशी ठेवायची, जलाधारी उत्तरेकडे असते तसंच तुम्हाला शिवपिंड ठेवायची आहे आणि त्याच्यावरती भाताचा लेपन करायचा आहे तो पूर्ण शिवपिंडीच्या आकारामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर तर आपल्याला अष्टगंध लावून आपण पंचोपचार जसे पूजन करतो तशी तुम्हाला त्या शिवपिंडीची पूजा करायची आहे. तुम्हाला तिच्यावरती कुंकू वाहता येणार नाही, म्हणजे शिवपिंडाचा जो लिंग असतो त्याच्यावरती तुम्ही कुंकू वाहू नाही शकत. तुम्हाला वाहायचं आहे तर तुम्ही जो हस्तकमल असतो पार्वती माताचा तिथे हळद कुंकू लावू शकतात, पण शिवपिंडीवरती नाही करायचं. आणि बघा, भाताच्या लेपनावरती तुम्ही हे करत आहे तर तुमच्याकडे केमिकलयुक्त वस्तू असल्या तर त्या तुम्ही अर्पण करूच नका, कारण तो भात आपल्याला खायचा आहे, बरोबर? तो भात आपल्याला ग्रहण करायचा आहे, तो आपल्या पोटात जाईल, तर तसं तुम्ही करू नका. केमिकलवालं असलं तर फक्त अष्टगंध वाहा तुम्ही तिथे. आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा नामावली घेऊन त्याच्यावरती बेलानी नामावली घ्यायची आहे किंवा तांदुळांनी घ्यायची आहे. तुमच्याकडे तांदूळ असतील तुम्ही तांदुळांनी घ्या, तुमच्याकडे बेल असतील तुम्ही बेलांनी नामावली घ्या. आणि नामावलीनंतर तुम्हाला ध्यान घ्यायचं आहे, तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, बरोबर? तर तुमची आरती वगैरे झाली तर ती जे लेपन केलेलं आहे ते तुम्ही तसंच राहू द्या. म्हणजे तुम्ही जर का संध्याकाळी सांगता केली रुद्रपाठाची तर तुम्ही दोन एक तासापर्यंत ते तसंच राहू द्या. आणि त्यानंतर तुम्हाला ते जे शिवपिंडीवर ते लेपन केलेलं आहे ते काढायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जितके सदस्य असतील, बाहेरच्या एकाही व्यक्तीला द्यायचं नाही, तुमच्या घरामध्ये जे सदस्य असतील त्या व्यक्तींना तुम्हाला ते जे आपलं भाताचं लेपन आहे ते खायला द्यायचं आहे. आणि ते लगेच खाऊन घ्या, कारण त्याच्यामध्ये दही आहे, तो दही भात आहे, त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, लगेच तुम्ही ते खाऊन घ्यायचं आणि खूप मस्त लागतं. प्रसाद आहे ना तो महादेवाचा, खूप भारी वाटतो तो खायला. तुमच्या घरामध्ये मुलंही आवडीने खातील आणि सर्व लोकही खातील. तर तुमच्या घरातले जे व्यक्ती आहे त्यांनाच तुम्हाला द्यायचं आहे. आणि विशेष करून हे लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हे शिवपिंडीवर ते भाताचं लेपन करतात त्या लेपनामध्ये खूप म्हणजे खूप ऊर्जा असते. तुमच्या पूर्ण महिन्याची जी सेवा असते तेव्हा आपण जेव्हा पिंडीवर ते सेवा करत असतो, रुद्रपाठ करत असतो, तर ती पिंडी जागृत होते आणि त्या पिंडीमध्ये जे ऊर्जा असते ना ते खूप जास्त असते आणि त्या ऊर्जाला एकदम म्हणजे हे जी पिंड असते पूर्ण जागृत होत असते. रुद्र अवतार ह्या कसा आहे, रौद्र अवतार आहे ना, तेजवान अवतार असतो ह्या, तर त्या तेजवान अवताराला हे लेपन शांत करत असते. म्हणजे तुम्ही पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत जी सेवा केली तर ती सेवा तुमची झाली आहे. पण बरेचसे लोक काय करतात की रुद्रपाठ करतात पण ते रुद्रपाठाच्या नंतर सांगता करत नाही, म्हणजे भाताचं लेपन करत नाही. तर ते भाताचं लेपन आपण शिवपिंडीला शांत करत असतो. रुद्र अवतार आपण जो जागृत करतो तो रुद्र अवतार शांत होत असतो. त्यासाठी आपल्याला रुद्रपाठामध्ये सांगता करावी लागते आणि भाताचं लेपन करावं लागतं. भाताच्या लेपनाचा खूप महत्त्व आहे. तुम्ही कितीही सेवा करा पण तुम्ही शेवटच्या टायमाला जर का रुद्रपाठ करणार आणि सांगता करणार नाही तर ते कुठे ना कुठे अपूर्णच राहते. तर ही चूक करू नका. तुम्हाला रुद्रपाठ झाल्यानंतर तुम्हाला सांगता करायची आहे आणि भाताचं लेपन करायचं आहे आणि त्या भाताच्या लेपनाला तुम्हाला घरातले जे लोक आहे त्यांना खायचं आहे. आणि बघा, रुद्रपाठ म्हणजे इतकी उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या घरामध्ये कोणतंही व्यसन असो, तुमच्या घरामध्ये कोणतीही पीडा असो, तुमच्या घरामध्ये काहीही चुकीचे कार्य होत असो, रुद्रपाठामध्ये ती क्षमता आहे की जसे जसे तुम्ही रुद्रपाठ करता, जसे जसे तुमचे मंत्रस्तोत्र तुमच्या आवरणात फिरत असता, तसं तसं तुमच्या घरामध्ये परिवर्तन येत असते. तर तुम्ही ही सेवा तर केलीच असेल, खूप उत्तम, आणि तुम्ही भाग्यवान आहेत की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये रुद्रपाठाची सेवा केली. पण तुम्ही भाताचं लेपन करायला विसरू नका. वाटलंच तर मी स्क्रीनवर ते तुम्हाला भाताच्या लेपनाचा फोटो देऊन देईल की लेपन केल्यानंतर ते शिवपिंड कशी दिसते, आणि तसं तुम्ही करा आणि त्यानंतर तुमची ही रुद्रपाठाची सेवा पूर्ण मानली जाईल. तर ह्याविषयीचा आजचा व्हिडिओ होता की तुम्हाला भाताचं लेपन करायचं आहे आणि ते तुम्ही करा. बाकी काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी. आणि मला माहिती आहे बरेचसे सेवेकरी रुद्रपाठ करताना सांगता करतच असतात आणि भाताचं लेपन करतच असतात आणि त्यांना माहितीच असेल की त्यांना किती सुंदर अनुभव त्याचे येत असतात. दूध भाताचं लेपन करा, महादेवाला प्रसन्न करा आणि श्रावण महिना या संपण्यात येत आहे आता, आणि याच्यानंतरचे जे सण त्योहार आहे ते पण खूप चांगल्या रीते तुम्ही करत राहा. स्वामीची सेवा करा, स्वामी सेवेमध्ये प्रत्येक व्यक्तीला जोडा. नाही कोणाला स्वामी सेवा करता येत त्यांना नामस्मरणाची शक्ती सांगा. त्यांच्याकडून एवढ्या सेवा जमत नसतील त्यांना फक्त नाव घ्यायचं सांगा आणि अशीच सेवा तुम्ही करत राहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.